रोबोटिक्सच्या नंतर सध्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा नवा ट्रेंड तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात दिसून येत आहे. पण ही बाब ए आयवरच थांबलेली नाही, तर आता तंत्रज्ञानाची पातळी आणखी उंचावली जाणार आहे. थेट मानवी मेंदूमध्ये चिप बसवण्यात आली आहे. या मुद्द्यावर बऱ्याच दिवसांपासून चर्चा होत होती. पण आता मायक्रो ब्लॉगिंग प्लॅटफॉर्म एक्स आणि टेस्लाचे मालक ElonMusk यांनी एक पोस्ट शेअर केली आहे, ज्यानंतर हा प्रकार पुन्हा चर्चेत आला आहे. पोस्ट शेअर करून एलन मस्कने म्हटले आहे की न्यूरोटेक्नाॅलाॅजी कंपनी किंवा न्यूरालिंकने पहिल्यांदाच मानवी मेंदूमध्ये चिप बसवली आहे. मस्कच्या पोस्टनुसार ज्या व्यक्तीच्या मेंदूमध्ये चिप बसवण्यात आली आहे ती व्यक्ती हळूहळू बरी होत आहे आणि सुरुवातीचे परिणाम खूपच आशादायक आहेत. रिपोर्टनुसार मानवी मेंदूमध्ये बसवलेल्या चिपचा आकार पाच नाण्यांएवढा आहे. मस्क यांनी न्यूरालिंकच्या पहिल्या उत्पादनाला टेलिपॅथी असे नाव दिले आहे. एलन मस्कने हे स्टार्टअप दोन हजार सोळामध्ये सुरू केल्याचे सांगितले जाते. गेल्या वर्षी U S Food and Drug ॲडमिनिस्ट्रेशनकडून green signal मिळाल्यानंतर मस्कच्या स्टार्टअप कंपनीने मेंदूमध्ये चिप बसवण्यासाठी भरती प्रक्रिया सुरू केली होती. ही स्मार्ट चिप आणण्यामागचा उद्देश अशा लोकांना मदत करणे आहे जे चालू शकत नाहीत, बोलू शकत नाहीत किंवा आपण असक्षम आहोत असे त्यांचे म्हणणे आहे. अशा लोकांना चांगले जीवन देण्याच्या उद्देशाने या चिपवर काम केले जात आहे. ElonMusk यांनी पोस्टमध्ये स्पष्ट केले आहे की चिप इम्प्लांट मेंदूला कोणत्याही इलेक्ट्रॉनिक उपकरणाशी कसे जोडते. मस्क सांगतात की इम्प्लांट शारीरिकदृष्ट्या अपंग लोकांसाठी उपयुक्त ठरू शकते. न्यूरोटेक्नाॅलाॅजी कंपनीचे उद्दिष्ट मेंदू आणि संगणक यांच्यात थेट संवादाचे माध्यम तयार करणे हे आहे. या तंत्रज्ञानाच्या आगमनानंतर आता प्रत्येकाच्या मनात प्रश्न आहे की अशा प्रकारे तंत्रज्ञानाचा वापर करणे योग्य आहे का? तंत्रज्ञान ज्या पद्धतीने काम करायचे आहे त्याऐवजी रिव्हर्स ॲक्शन मोडमध्ये काम करू लागले तर काय होईल? गोष्टी आणखी वाईट होऊ शकतात का? असे विविध प्रश्न सध्या उपस्थित होत आहेत.